सगळ्याच समाजातल्या सगळ्याच थरातल्या लोकांचं अतिशय चांगलं असं योगदान माझ्यासाठी लाभलेलं आहे. त्यात पत्रकार मित्र असं जास्त भाग्यवान आहे. पण आयुष्यात आता मी 70, 60 पूर्ण केली, 70 पूर्ण केली आणि 75कडे वळलो आहे. परवाच मी एका मुलाखतीमध्ये म्हटलं की मी भाग्यवान आहे. ही 70 पार केलेली काहीतरी 7% फक्त लोक असतात. आता 75 गाठलेली म्हणतोय, पार करायला अजून आहे दिवस, पण 75 गाठलेले त्यापेक्षा कमी असेल, म्हणजे 4-5 टक्केच लोक असतील. तर त्याच्यामध्ये माझा समावेश देवाने केला आहे. देवाच्या दयेने, देवाच्या कृपेनं मी 75 गाठलेले आहे आणि समाजाच्या जीवावर, सर्व साथीदारांच्या जीवावर मी आज हा अमृत महोत्सव आपण सर्वांच्या मध्यंतरी साजरा करत आहोत. जीवनात अनेक चढ उतार आले, बऱ्यापैकी यश मिळालं. सुरुवातीच्यापासून सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास तयार होईल. म्हणजे लहानपणापासून सुरुवात जर केली तर लहानपण अगदी नावाखाडीसारख्या एका लहानशा लहान नावाखाडच्या उत्तरपाडा.